नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. अशातच या मालिकेमध्ये सावनीची भूमिका साकारणारी मराठी अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर हिने सोशल मीडियावर या मालिकेसंदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे, जी सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. कारण या पोस्टमध्ये अपूर्वाने नाव न घेता तेजश्रीकडे बोट केलं आहे. अपूर्वाने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या सेटवर काल माझा शेवटचा दिवस होता. 2 वर्षाचा हा प्रवास अडथळे, शिकवणी आणि सुंदर आठवणींचा होता. या मालिकेचा प्रवास कधीच सोपा नव्हता. आम्ही खूपच कठीण काळ बघितला. काही पात्र बदलली आणि अनेकांनी मध्येच मालिका सोडली. या सगळ्यांनी आमची परीक्षा घेतली, पण काहीही झालं तरी आम्ही मालिकेची उत्सुकता, एनर्जी आणि मजा मस्ती कमी होणार नाही याची काळजी घेतली. आम्हाला ट्रोलिंगचा सामनाही करावा लागला, पण निगेटिव्ह भूमिकेची हीच गंमत असते. जर सावनीला ट्रोल केलं जातंय म्हणजे माझं काम लोकांपर्यंत पोहोचतंय. माझी टीम, स्टार प्रवाह, सहकलाकार, लेखक आणि प्रत्येक माणसाचे मी आभार मानू इच्छिते ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. मी पुन्हा नवीन भूमिका, नवीन कथा घेऊन तुमच्या भेटीला येईन, अशी पोस्ट अपूर्वाने शेअर केली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सुरुवातीला Tejshree pradhan ही मुक्ताची भूमिका साकारत होती. मात्र मालिका चांगली सुरू असतानाच अचानक तेजश्रीने एक्झिट घेतली. तसेच ज्यावेळी तेजश्रीने मालिका सोडली त्यावेळी अपूर्वा आणि तेजश्रीमध्ये काही वाद झाले होते असंही बोललं गेलं. अपूर्वामुळेच तेजश्रीने मालिका सोडली असंही त्यावेळी बोललं गेलं. त्यामुळेच आता अपूर्वाने केलेली ही पोस्ट सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. तर प्रेमाची गोष्ट मालिका तुम्ही मिस कराल का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.